मोरजी किनारी परिसरात काही रशियन नागरिक बेकायदेशीररित्या टूर अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करत असल्याची गंभीर तक्रार व्यावसायिक संजय कोले यांनी पेडणे पोलीस उपजिल्हाधिकारी यांकडे केली आहे. या गैरव्यवहारामुळे स्थानिक उद्योगाला फटका बसत असून तातडीनं कारवाईची मागणी करण्यात आली.
हे पळय, ही दोगां जाणां रशियनका म्हणून हे टूर अँड ट्रॅव्हल ऑपरेट करता. सगळे तुमकां प्रूफ दिला, प्रूफ दिला. आनी कितें जाय? हे लोकल आहा न्हू, लोकल बिचोलचे बी सगळे आहा ते तेंचे सगळे फोटवा सकट, नंबरा सकट तुमकां प्रूफ दिता हांव. आमच्या गांवान आसून आमच्या गांवान आमी टूर अँड ट्रॅव्हल आमकां नाका म्हणून आमी बंद केल्ली. मोरजे पंचायतीन सगळे कलेक्टरान येवन सगळे रिवोक केल्ले. आमचे 8-9 टूर अँड ट्रॅव्हल ऑफिस आसले. आमकां सगळ्यांक लोकलांक बाकीच्यांक डायरेक्ट बिझनस मेळोंक जाय म्हणून. हे आतां डॉलरांनी लुट्टा, डॉलरांनी लुट्टा. तांकां गव्हर्मेंट कांयच करिना आणि इलिगल चलयता. हेंचे कडेन बिझनस विजा ना, तेंचे कडेन कांय ना. टूर अँड ट्रॅव्हल ऑपरेट करता हे फक्त ट्युरिस्ट विजाचेर. हेचेर कोणूच कांय एक्शन घेयना. हा, 18 तारखेक, आतां 3 दीस जाले कंप्लेन दिल्यार हांवें. तेंचे फोटो दिला, फोन दिला, सगळे फोन नंबरा सकट दिला. आणि हे लोकलांचे सगळे फोन नंबरा सकट, सगळे फोटवा सकट, तेंचे रशियन गायड खंयचे चलता, कितें चलता, सगळे हांव डिपार्टमेंटाक दिता. तेचेर ताबडतोब एक्शन घेवपाची, ताबडतोब एक्शन घेवपाची. आमचे पोट आमकां भरोंक जाय. आमी टूर अँड ट्रॅव्हल्स आमी बंद केला, आमकां बिझनस मेळोंक जाय म्हणून. हो टूर अँड ट्रॅव्हल्स भायले कशे चलयता? हे बशी, टेम्पो ट्रॅव्हलर, इनोवा क्रिस्टा हे भायले कशे येता? आमचे लोक कितें करतले? आमच्या लोकांनी खंय वचपाचे? हेजेर ताबडतोब एक्शन घेवपाची, नाल्यार आमकां कायदो हातून घेवंक दिवं नाका प्लीज. 2 वर्सां जाली पुलिसेक, कलेक्टराक, पंचायतीक, आरटीओक हे भायले गाडये येवन भायले टूर अँड ट्रॅव्हल ऑपरेट करता मोरजेन. ते कंप्लेन दिला, तेंचेर कांय एक्शन घेवंक ना अजून. आनी आतां हेंकां हांव प्रूफ दिता, ट्युरिजम डिपार्टमेंटाक आनी ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटाक प्रूफ दिता. हे पळय, हे tour and travel operate करता. हो पळय, हो हरमला रावला आनी टूर अँड ट्रॅव्हल ऑपरेट करता इलिगल. हो फॉरेनर रशियन हरमला, हरमलसून सगळे मोरजे, आशव्या, आशव्या, मांद्र्या, हरमल सगळे हितून ऑपरेट करता आनी भायले गाडी हाडटा आनी टूर अँड ट्रॅव्हल ऑपरेट करता. हो फॉरेनर. आनी हे पळय, डॉलरांनी घेता डॉलर. हे पळय, $180, $180. आ हे पळय, $60, $150, $150 डॉलरान घेता. हे पळय, $140. हा, आनी हे पळय, गोवा टूर म्हणून हो आहा न्हू, हो फॉरेनर आहा तो गोवा टूर, गोवा टूर म्हणून हे ऑपरेट करता टूर अँड ट्रॅव्हल्स. हे पळय, नंबरा सकट, फोटवा सकट हेंका पुलिसेक, कलेक्टराक आनी हे पळय, हे प्रायवेट गाडी भाड्याक दिता हो हरमलच्यान. आनी हो पळय, हो जो फॉरेनर आहा, ही दोगांय आहा, हेंका 8 वर्सां पयलीं गोवा गव्हर्मेंटान डिपोर्ट केलेली. गोवा गव्हर्मेंटान 8 वर्सां पयलीं डिपोर्ट केलेली ही. आनी बिंदास टूर अँड ट्रॅव्हल इलिगल चलयतात ही, इलिगल. हो आनी ही हो फॉरेनर, ही दोगांय गव्हर्मेंटाक हेका ट्रान्सपोर्ट हेका पुलिसेक आनी कलेक्टराक हे सगळे प्रूफ दिल्लेले आहा. आनी हेंकां कितें जाय? हे आतां गव्हर्मेंट सांगता, आमचे ट्युरिजम मिनिस्टर सांगता, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर सांगता, आमी टूर हे टॅक्सीकार आमी लुट्टा. लुट्टा कोण? हे डॉलरांनी हे घेवन हे लुट्टा. हांगर एक ट्रीप घेवन मुर्डेश्वर वता जाल्यार 2-2 लाख, 3-3 लाखांनी हेंचे ट्रिपी जाता. दिसाक 2-2 लाख जोडटा हे फॉरेनर इलिगल. आमी कितें करपाचें? आमच्या गांवच्या लोकांनी कितें करपाचें? आमचे गांवचे पळय हे आहा ते हे तुमकां ट्रान्सपोर्ट मिनिस्टराक आणि ट्युरिझम मिनिस्टराक सांगता, हे इलिगल चलता ते बंद कर. तुमकां सांगले, कंप्लेन दिला, तुमी काय एक्शन घेना? तुमचो डिपार्टमेंट काय एक्शन घेना? बिचार भोंवता हे. आणि क्यूआर कोड आता तेंच्यानी दिता, सगळ्याक वाडटा ते क्यूआर कोड आणि सगळे बिझनस ते रशियन सगळे बिझनस कॅप्चर केला. आणि तेतून हांव तुमकां पळय तुमकां दाखोवन दिता, तुमचो स्टाफ कमी आहा, कितें आहा ते आमकां कांय प्रॉब्लम ना, पूण तुमी हे हेंचेर बंदोबस्त करपाचो.